संगमनेरात ढोल ताशांच्या गजरात, सनई चौघड्याच्या स्वरात, बँजोच्या सुमधुर आवाजात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या घोषणांनी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. सकाळी 8:30 वाजता मानाच्या सोमेश्वर मित्रमंडळाच्या गणरायाची महाआरती आमदार अमोल खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, संगमनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी अरुण उंडे, तहसीलदार धीरज मांढरे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर नगरपालिका मुख्याधिकारी रामदास कोकरे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या हस्ते महाआरती होऊन या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. मानाच्या सोमेश्वर मित्रमंडळ या गणपतीच्या पाठीमागे चौंडेश्वरी तरुण मित्रमंडळ, माळीवाडा तरुण मित्रमंडळ, साळीवाडा तरुण मित्रमंडळ, चंद्रशेखर तरुण मित्रमंडळ, भगतसिंग तरुण मित्रमंडळ, राजस्थान युवक मित्रमंडळ, भारत चौक तरुण मित्रमंडळ, स्वामी विवेकानंद मित्रमंडळ आणि तानाजी युवक मित्रमंडळ, क्रांतीवीर तरुण मित्रमंडळ या मानाच्या गणेश मंडळांनी मुख्य मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. शेवटचा मानाचा असणारा तानाजी चौक मित्रमंडळाचा गणपती पालिकेच्या जवळ आला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या नियमानुसार रात्री 12 वाजताची वेळेची मर्यादा संपली. त्यामुळे या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी टाळ वाजवत आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला. ही मिरवणूक शांततेत पार पडली आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रवरा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे कुणीही नदीपात्रामध्ये उतरू नये असं आवाहन प्रशासनानं केलं होतं. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं गंगामाई घाट आणि केशव तीर्थ या ठिकाणी लावण्यात आलेल्या दोन तराफ्यांच्या सहाय्यानं गणेश मूर्तींची विधिवत पूजा आरती करून प्रवरा पात्राच्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करत लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळी शिवसेना महायुतीच्या वतीनं आमदार खताळ, शिवसेना शाखा क्रमांक 11च्या वतीनं माजी शिवसेना तालुका प्रमुख कैलास वाघचौरे, मेन रोड व्यापारी मित्रमंडळाच्या तसेच संगमनेर पालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी रामदास कोकरे प्रत्येक मानाच्या गणेश मंडळाचा आणि ढोलताशा प्रमुखांचा तसेच पत्रकारांचा सन्मान करत होते. यावेळी आमदार खताळ यांनी मिरवणुकीमध्ये ढोल वाजवण्याचाही आनंद लुटला, तसेच विविध गाण्यांवर ठेका धरत नृत्यही केलं. दरम्यान गणेश विसर्जन मिरवणूक मुख्य मार्गावरील मेन रोड ते नगरपालिका या मार्गावर पडलेला सर्व कचरा कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता पुरोहित संघानं राबवलेल्या स्वच्छता अभियानात स्वतः आमदार खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी हातात झाडू घेऊन पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखडी, संदीप वैद्य, विशाल जाखडी यांनी एकत्रित येऊन स्वच्छता अभियान राबवलं. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.